नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीतील EVM machine पडताळणी करण्यातून माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी जिल्हा निवडणूक शाखेला अर्ज देत माघार घेतली असल्याची बातमी समोर आली आहे. यापूर्वी प्राजक्त तनपुरे यांनीही अर्ज मागे घेतला होता. आतापर्यंत 3 उमेदवारांची EVM पडताळणीतून माघार घेतली आहे. विधानसभा मतदारसंघातील दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवारांना मतदानाविषयी शंका असल्यास 7 दिवसांत EVM VVPAT पडताळणीसाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज करता येतो. 30 नोव्हेंबरपर्यंत जिल्ह्यातून 10 उमेदवारांनी 74 EVM मशीनबाबत जिल्हा निवडणूक शाखेकडे तक्रार केली होती. यामध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा 14 मशीनबाबत आक्षेप होता, तर 3 मशीनबाबत कळमकर यांची तक्रार होती. एका मशीनच्या पडताळणीसाठी GST करासह 47,200 रुपये शुल्क ठेवले आहे. माजी मंत्री थोरात यांनी 14 मतदार केंद्रांवरील EVM पडताळणीसाठी 6,60,800 रुपये शुल्क भरले होते. कळमकर यांनी 3 मतदान केंद्रांतील मशीनच्या पडताळणीसाठी 1,41,600 रुपये शुल्क भरले होते. मागील आठवड्यामध्ये प्राजक्त तनपुरे यांनी 5 EVMबाबत असलेली तक्रार मागे घेतली होती. त्यांनी 2,36,000 रुपये भरले होते. या तिन्ही उमेदवारांना भरलेले शुल्क परत दिले जाणार आहे. DS News 24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.